मित्रांनो, मी आता आलेलो आहे kesulavilla badlapur इथे आणि इथे बघू शकता हा समोर जो दिसतो आहे हा आहे kesulavilla आणि इथे काही रूम आहेत. तर आता आम्ही गाडी पार्क केली आणि आता आम्ही आमच्या रूममध्ये चेक इन केलेलं आहे. हे बघू शकता, हे इथे आम्हाला रूम्स मिळालेले आहेत. आता आम्हाला इव्हिनिंग स्नॅक्समध्ये, अ, एक कांदा भजी आणि बटाटा भजी वगैरे मिळालेली आहे आणि आम्ही चहा वगैरे घेत आहोत आता. आणि ते झाल्यावर आम्ही इथे थोडा वेळ क्रिकेटसुद्धा खेळलो. आणि केसुला विलाबद्दल म्हणायचं झालं तर हे badlapur स्टेशनपासून साधारण, अ, चौदा किलोमीटर अंतरावर आहे. इथे आम्हाला पंधराशे रुपये पर पर्सन असं पॅकेज मिळालेलं आहे. याच्यामध्ये इव्हिनिंग स्नॅक्स, रात्रीचं जेवण, सकाळचा नाश्ता आणि दुपारचं जेवण असं इन्क्लूड असणार आहे. आणि जर तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्ही badlapur पर्यंत ट्रेनने येऊ शकता आणि badlapur वेस्टवरून तुम्हाला रिक्षा आणि बस दो-, असे दोन्ही ऑप्शन मिळतील. तर तुम्ही पण इथे नक्की या. रात्री पण आम्ही इथे स्विमिंग पूलमध्ये खूप मजा केली. आमच्याबरोबर दुसरे पण ग्रुप होते काही. तुम्हाला जर तुमच्या प्रायव्हेट व्हेकलने यायचं असेल तरी सुद्धा तुम्ही इथे येऊ शकता. आ, पार्किंगची सुविधा अवेलेबल आहे. तसंच इकडचं लोकेशन जे आहे ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. रात्रीचं जेवण खूपच छान होतं आणि आता सकाळ झालेली आहे आणि इथे तुम्हाला व्हेज नॉनव्हेजचे दोन्ही ऑप्शन मिळतील. आता आपण केसुला विलाचा थोडा टूर घेऊया. तर इथे बघू शकता, इथे पार्किंग आणि रूम्स आहेत, जसं मी तुम्हाला काल पण दाखवलं. आणि इथे बघू शकता, इथे हे यांचं मॅनेजमेंटचं, अ, इकडे ऑफिस आणि, अ, किचन वगैरे सगळं इथे आहे. आणि जे केसुलाचे ओनर आहेत ते सुद्धा I think इथेच स्टे करतात. आणि इथे बघू शकता, इथे दोन, अ, स्विमिंग पूल सुद्धा आहे, एक छोटा आणि एक मोठा, असे दोन स्विमिंग पूल सुद्धा आहेत. स्विमिंग पूल खूपच क्लीन आहेत. तसंच इथे जरा पुढे आल्यावर आपल्याला ही दिसते आहे, ही आहे बारवी नदी. बारवी डॅमच्या अगदी जवळच हे कॉटेज आहे, त्यामुळे इथे तुम्हाला मस्त निसर्गरम्य असे दृश्य बघायला मिळतील. या नदीमध्ये तुम्हाला कयाकिंग किंवा बोटिंग सुद्धा करता येते. मी इथे शूट केलेल्या काही व्हिडिओ क्लिप्स करप्ट झाल्या, त्यामुळे, अ, पूर्ण व्लॉग मला बनवता नाही आला. अ, तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.